दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे.
नाशिककरांना सिटीलिंक बस सेवेचा मोठा आधार आहे. अनेक नाशिककर दररोज सिटीलिंकच्या माध्यमातून आपल्या कामावर ये जा करत असतात. मात्र आता सिटीलिंक बस चालकांनी संप पुकारल्याने नाशिककर चिंतेत आहेत. याआधीही पगारवाढीसाठी सिटीलिंक चालकांनी अनेक वेळा निवेदन देऊन देखील याची दखल घेतली जात नसल्याने हा संप पुकारण्यात आलाय. चालकांनी पगारवाढीबाबत अल्टिमेटम दिला होता, परंतु याबाबत कोणतीही दखल घेण्यात न आल्याने हा संप पुकारण्यात आलाय. दरम्यान सिटीलिंक बस चालकांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दिनेश पगारे यांनी.
आज Nashik रोड परिसरामध्ये ड्रायव्हरांनी आज जो संप केलेला आहे त्या संपाबद्दल आपण काही ड्रायव्हर आहे आपल्यासोबत बोलण्यासाठी, त्यांना विचारू आज हा संप करण्याचं कारण काय?
पगारवाढी संदर्भात हा संप केलेला आहे. वारंवार आपण प्रशासनाला निवेदन दिले, पण प्रशासनाने याची काही दखल घेतली नाही. शेवटी याला कुठंतरी म्हणजे खूप वेळ निघून गेला, पण तरीसुद्धा दखल घेतली नाही यांनी. तर त्यामुळं मग कंटाळून शेवटी आम्हाला हा मार्ग स्वीकारावा लागला.
तुम्ही किती दिवसापासून निवेदन दिले?
आम्ही बरेच दिवस म्हणजे पहिले 5 तारखेला एक निवेदन दिलं, 13 तारखेचं आम्ही अल्टिमेट दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे 8 दिवसाची मुदत मागितली होती. त्याच्यानंतर आम्ही त्यांना 15 दिवसाची मुदत दिली, तरीसुद्धा त्याच्यावरती अजून काही निर्णय घेत नाही. आमच्याकडे वेळ मागत होते, आम्ही तो काही देऊ शकत नाही. आणि एवढ्याशा पगारामध्ये आमच्या कर्मचाऱ्यांना किंवा ड्रायव्हर बांधवांना परवडत नाही.
तुम्हाला साधारण किती पगार पडतो?
आम्हाला 13,700 पगार पडतो. एवढ्या पगारामध्ये घर भाडं, घर खर्च नाही शक्य नाही होत. याकडे आम्ही त्यांना वारंवार तक्रार केली, मागण्या केल्या, पण ते त्याच्याकडे दखल घेतच नाही.
13,000 रुपयामध्ये आज एवढं प्रवासी घेऊन चालणं हे खूप कठीण आहे. आणि आज आपण बघितलं तर इतकी महागाई वाढलेली आणि एवढ्या महागाईमध्ये आज 13,000 रुपयात काहीच होत नाही. आज त्यांचं प्रपंच आहे, त्यांचं घर आहे, घर भाडं आहे, मुलांचं शिक्षण आहे, ह्यावर त्यांना 13,000 रुपयात कसं होईल याच्याकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे, एवढंच मी सरकारला विनंती करतो. ड्रायव्हर आहे, आपण त्यांना विचारूया काय म्हणणं आहे तुमचं दादा?
साहेब, आम्हाला पगार आहे 13,700 रुपये. त्याच्यात घर कसं चालवायचं ही पहिले प्रथम काळजी पडते. आणि काम 8 तास, त्याच्यात इतकी ट्रॅफिक, हे सगळं असताना 13,700 पगार. अहो, बिगाऱ्यापेक्षा कमी पगार आहे आम्हाला. आणि वेळोवेळी कित्येक वेळेस आम्ही पाठपुरावा केला, मागणी केली, पण त्याला यांनी केराची टोपली दाखवलेली आहे आत्तापर्यंत. कसं करणार 13,700? आणि आमची आत्ता ही ठाम मागणी आहे का आम्हाला पेमेंट वाढ हवीच, त्याशिवाय आम्ही हटणारच नाही आहे.
असं सांगण्यात येतं का, वारंवार सांगण्यात येतं का ड्रायव्हरांना वेळोवेळी पेमेंट होतो?
वेळोवेळी पेमेंट होतो म्हणजे अहो 3 वर्षात 13,700 वेळोवेळी म्हणजे किती किती वाढवले ते तरी सांगा तुम्ही आम्हाला. आत्ता 3 वर्षात 13,700 आज रोजी आमचा पगार आहे चालकांचा. मग काय वेळोवेळी वाढ दिली ते तरी निवेदित करून सांगा ना सगळ्यांना, ते तरी कळेल.
आज तुमच्या प्रमुख मागण्या काय?
एकच मागणी आमची प्रामुख्याने पेमेंट वाढ, बाकी काहीच नाही.
त्यांची एकच मागणी आहे का पेमेंट वाढ झाली पाहिजे, याच्या व्यतिरिक्त कुठलीच मागणी नाही आहे. Nashik रोड ड्रायव्हरांनी संप पुकारला आहे. त्यांनी वारंवार त्यांना प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा त्यांच्याकडे केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे. आज शेवटला त्यांनी जो संप पुकारला आहे त्याबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी काही ड्रायव्हर आहे, आपण त्यांना विचारूया का का संप पुकारला, कशाबद्दल केला?
मी सचिन काळे, गेल्या 3 वर्षापासून सिटी लाईफलाईनला काम करतो Nashik रोड डेपोला. 3 वर्षात कधीच पगारवाढ झाली नाही. तर गेल्या 5 जुलै रोजी आपण सिटी लाईफलाईनला म्हणजे सिटी लिंकला, त्याच्यानंतर नगरपालिका आयुक्त, police आयुक्त आणि कामगार आयुक्तांना निवेदन दिलं होतं का सदरची पगारवाढ करण्यात यावी, किलोमीटरमध्ये वाढ करण्यात यावी, प्रोत्साहन भत्ता वाढवण्यात यावा. तर ती 7 दिवसाची नोटीस होती, निवेदन होतं. तर 5 तारखेला दिल्यानंतर 13 तारखेला त्याची मुदत संपत होती. तर 12 तारखेला दुपारनंतर 3-4 वाजता नगरपालिका सिटीलिंक अधिकारी, त्याच्यानंतर सिटी लाईफलाईनचे काही अधिकारी आणि ट्रॅव्हल टाईमचे अधिकारी, त्यासोबतच दोन्ही डेपोचे कमिटी मेंबर यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्यांनी एक 4 ते 8 दिवसाची वेळ मागितली होती. पण आमचे जिल्हाध्यक्षांनी त्यांना 12 दिवसाऐवजी 15 दिवसांची अशी मुदत दिली. तर ती मुदत 12 तारखेपासून 15 दिवस दिल्यानंतर 27 तारखेला ती मुदत संपत होती. तर 26 तारखेला संध्याकाळी रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी कुठलीही हालचाल नाही केल्यामुळं सर्व चालकांना या संपामध्ये सहभागी व्हावं लागलं. नगरपालिका करोडो रुपये खर्च करून हा सिटीलिंकचा प्रोजेक्ट चालवते, परंतु सर्व चालक बांधवांना तुटपुंज्या पगारामध्ये काम करावं लागतं. त्याच्यामुळे हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि जर लवकरात लवकर या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल. धन्यवाद.
हे होते आपल्यासोबत काही ड्रायव्हर, त्यांचं प्रामुख्याने हीच मागणी आहे का पेमेंट वाढ झाली पाहिजे, एवढंच त्यांची मागणी आहे. अजून काही ड्रायव्हर आहे, त्यांना पण विचारू, काय सांगशाल आज?
आज सांगायचं म्हणजे असं आहे, आणि आज आम्ही आमच्या वतीने सगळ्यांच्या वतीने संप पुकारला आहे. आम्ही स्वतः स्वइच्छेने थांबलो आहे का आम्हाला पगार वाढून पाहिजे, कारण हे जे वेतन मिळतं आहे आम्हाला ह्या पगारामध्ये किंवा ह्या वेतनामध्ये आम्हाला परवडत नाही. कदाचित आमचा कुठल्याही प्रकारचं घर चालू शकत नाही किंवा आम्ही मुलाबाळांचे शिक्षण करू शकत नाही. त्यासाठी आम्ही हा संप किंवा हे जे आहे सगळे एकजुटीने थांबलो आहे. याच्याकडे आमच्या म्हणजे प्रशासनाने लक्ष द्यावं. आणि इथं अशी दुसरी गोष्ट आहे, काम खूप आहे आणि त्या बदल्यात मोबदला मिळत नाही, त्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करतोय. ह्या प्रयत्नाला आमचं म्हणजे यश यावं हीच आमची इच्छा आहे.
त्यांचं म्हणणं आहे का आम्ही जे आज आंदोलन केलं आहे त्याला कुठंतरी यश आलं पाहिजे आणि सरकारने किंवा इथले जे अधिकारी त्यांनी आमचं कुठंतरी म्हणणं ऐकलं पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं आहे.
मी सदर पहिले सिटीलिंक बस चालक. आतापर्यंत 9 वेळा संप झाला. त्या संपामध्ये चालक बंधूचा आजपर्यंत एकही संप झालेला नाही आहे. 3 वर्षामध्ये चालक बंधू फर्स्ट आणि पहिल्यांदा रस्त्यावर उतरले आहे. 3 वर्षापासून वारंवार त्यांना सांगत आलोय आम्ही, आतापर्यंत आमच्याकडे त्यांनी कुठलंही लक्ष दिलं नाही. त्या कारणास्तव 9 संपामध्ये आमचा कुठलाही भाग नाही. आमचा हा पहिला संप आहे. यांनी आता याच्या पुढे आमच्यावर लक्ष देऊन लक्षता घेऊन आमच्या मागण्या पूर्ण करावा एवढीच विनंती आहे.
दरम्यान या प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने प्रवासी देखील नाराजी व्यक्त करतायत.
अहो, आम्ही सिन्नरहून आलेलो आहे. आम्हाला निमाणीला जायचं होतं, परंतु आम्ही बिटको पॉईंटवरून उतरून इथपर्यंत पायी आलेलो आहे. आम्हाला लग्नाला जायचं आहे. अतिशय प्रवाशांचं आज प्रॉब्लेम येतो आहे, त्रास झालेला आहे सर्वांना. वयामानाच्या हिशोबाने आम्हाला हे म्हणजे त्रास झालेला आहे. अशी सेवा आम्हाला मिळत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. तर आम्ही निषेध करतोय त्यांच्या संपाचा म्हणा किंवा महानगरपालिकेच्या वाहनांचा.
काय सांगशील दीदी, आज सिटीलिंक बस बंद आहे त्याबद्दल?
मी सिटीलिंक बसचा पास काढून सुद्धा बस आज बंद आहे. याचा असा परिणाम पडतो आम्हा विद्यार्थ्यांवर की आम्ही पैसे भरून सुद्धा बस वेळेवर भेटत नाही आम्हाला. ते चुकीचं आहे की त्यांनी प्रत्येक दिवशी यायला पाहिजे असं मला वाटतं.
यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष व महाराष्ट्र कामगार सेना सरचिटणीस अंकुश पवार यांनी देखील रोष व्यक्त केलाय.
आज जो कर्मचाऱ्यांनी सिटीलिंकच्या कर्मचाऱ्यांनी किंवा त्यांच्या जे बाकीचे जे ट्रॅव्हल टाईम ना, सिटी लाईफलाईन या ज्या दोन त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी जो कर्मचाऱ्यांच्या पेमेंट वाढी संदर्भात सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जो शब्द दिला होता तो पुन्हा एकदा त्यांनी फिरवला. म्हणजे आम्ही त्यांना जवळजवळ 15-10-10 दिवसाचा त्यांनी टायमिंग मागितल्यानंतर हा असं एक महिन्यापासून आम्ही त्यांना टाईम देतोय, परंतु त्यांच्याकडनं कुठल्याही प्रकारचं पॉझिटिव्ह असं पाऊल उचललं गेलं नाही. शेवटी आम्ही हे संपाचं पाऊल उचललं आणि सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता करून हा संप पुकारला गेलेला आहे. Nashik शहरातील सर्ववासियांची गैरसोय होऊ नये.
दरम्यान या सिटीलिंक चालकांच्या संपामुळे नाशिककरांचे हाल होताना दिसून येत आहेत. त्यामुळे अजून किती दिवस हा संप चालेल याकडे संपूर्ण नाशिककरांचे लक्ष लागू नये. Dinesh Pagare, Daksh news, Nashik road, Nashik.